नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला जुन्ना बालभारती पुस्तकातील धडा सांगणार आहे, सवयीची शिस्तीची. तर मित्रांनो, लहानपणी तुम्हाला आठवण असेल की दुसरी, तिसरी आणि चौथी प्रार्थना व्हायची. त्या टायमाला सगळी पोरं रांगेत आपले उभे राहायचे. तर त्याच विषयावरती हा धडा आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
शाळेचा पहिला दिवस होता. घंटा झाली. मुले मैदानावर येऊन आपापल्या वर्गाच्या रांगेत उभे राहिली. आम्ही शिक्षकही रांगेत पुढे उभे राहिलो. सावधान अशी आज्ञा झाली आणि राष्ट्रगीत सुरू झाले. माझ्या वर्गातील काही मुले चुळबुळ करत होती. राष्ट्रगीत म्हणताना शिस्तीत स्तंभ उभे राहण्याचे महत्त्व त्यांना अजून समजलेले नसावे. राष्ट्रगीत म्हटल्यावर मुले आपापल्या वर्गात जाऊन बसली. पहिल्याच दिवशी मुलांना न रागवता शिस्तीचे महत्त्व कसे पटवून द्यावे याचाच मी विचार करत होतो. मी वर्गात गेल्यावर मुले शांत झाली. एक दोन देत मुलांनी गुरुजी गोष्ट सांगा असे म्हटले. मी म्हणालो, तुमच्यापैकी कोणी गोष्ट सांगणार असेल तर त्यानं सांगावी. मी आनंदाने ती गोष्ट ऐकेल. सद्दू उभा राहिला आणि गोष्ट सांगू लागला. एक लहानसं गाव होतं. तिथे एक सुभेदार राहत होते. त्यांनी सैन्यात बराच वर्ष नोकरी केली आणि आता घरदार सांभाळावं, शेती भाती करावी म्हणून ते गावी राहायला आले होते. एकदा सुभेदार नेहमीप्रमाणे हंडा घेऊन पाणी आणायला नदीवर गेले. सुभेदारांनी हंडा पाण्याचा भरून घेतला आणि तो डोक्यावर घेऊन ते घराकडे यायला निघाले. सुभेदारांनी दोन्ही हात डोक्यावरील हंड्याभोवती गच्च धरले होते. कसला तरी विचार करत ते चालले होते. रस्त्याला लागूनच शाळेचं मैदान होतं. मैदानावर मुले कवायतीसाठी रांगेत उभी होती. शिक्षक मुलांना काहीतरी सूचना देत होते. सूचना देऊन झाल्यावर शिक्षकांनी आज्ञा दिली, सावधान. सावधान हा शब्द सुभेदाराच्या कानावर पडला. त्याचे पाय चटकन जुळले गेले. डोक्यावरच्या हंड्यावरील हात आपोआपच झटकन सुटले आणि सुभेदार सावधान शिस्तीत उभे राहिले. डोक्यावरील हंडा दणदशीने खाली पडला. त्या रसनिशी सुभेदार भानावर आले. मनातल्या मनात म्हणाले, अरे ही काही सैन्यातील कवायत नाही. सुभेदाराच्या डोक्यावरील हंडा खाली पडल्यावर मोठा आवाज झाला. शिक्षक आणि मैदानावरील सर्व मुले सुभेदाराकडे धावत गेली. शेजारच्या पारावर बसलेला एक माणूस थराथरा पुढे आला. नेमकं काय घडलं याची कल्पना नसल्यामुळे तो म्हणाला, मुले थोडी कंटाळ्याचं आहे. कोणाची पण थट्टामस्करी करतात. चला रे पोरांनो, निघा इथून. सुभेदार मात्र शांत होते. सावकाश त्यांनी हंडा उचलला आणि त्या माणसाला म्हणाले, गड्या तू नको मनावर घेऊस. मुलांनी काहीही केलेलं नाही. पाणी सांडलं, पुन्हा आणता येईल. यातून झाडांना पाणी घातल्याचं सत्कर्मच घडलं. त्यामुळे मला आनंदच झाला आहे. अरे आयुष्यभर मी सैन्यात नोकरी केली. ती शिस्त ती सवय माझ्या अंगी पूर्ण भिनली आहे याची पावतीच आज मला मिळाली आहे. जे मी मिळवलं ते अजूनही मनामध्ये पूर्ण भिनलं याचा मला अभिमानच वाटतो. वर्ग एकदम शांत झाला. गोष्ट सांगणारा मुलगा खाली बसला. त्याने सांगितलेल्या गोष्टीचा आधार घेऊन मी म्हणालो, मुलांनो, ऐकलं? किती छान गोष्ट सांगितली सदूनं. सुभेदारीसारखी शिस्त शाळेतल्या प्रत्येक मुलाच्या अंगी यायला पाहिजे. सुभेदाराचा हंडा खाली पडून त्याचं नुकसान झालं असेल, पण त्याच्यातल्या शिस्तीचं आणि राष्ट्राभिमानाचं मोल त्याहून मोठं आहे. शिस्त अशी अंगवळणी पाडावी की ती सर्वच कामात, सर्वच प्रसंगी दिसावी. राष्ट्रगीत म्हणताना तर ती दिसायलाच हवी. आपल्या देशाचं राष्ट्रगीत केव्हाही कुठेही सुरू झाल्याबरोबर आपण असू तिथे सावधान स्थितीत स्तब्ध राहिलं पाहिजे. राष्ट्रगीताचा मान आपण राखलाच पाहिजे. खूप खूप धन्यवाद.